उपसरपंचाने जीवाची बाजी लावत वाचवले पाच मुलांचे प्राण. शिरूर तालुक्यातील पाबळ इथं काही दिवसांपूर्वी दोन सख्ख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना ताजी असतानाच इनामगाव, तालुका शिरूर इथं शेततळ्यात पोहायला गेलेली पाच शाळकरी मुलं बुडत असताना तेथील उपसरपंच सूरज मचाले यांनी प्रसंगवधान राखत दाखवलेल्या धाडसामुळे ही पाच मुलं बुडताना वाचली आहेत. यामध्ये दोन सख्या भावांचा समावेश आहे. या कार्यामुळे सूरज मचाले यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. शनिवार दिनांक 15 रोजी इनामगाव येथील ओंकार किरण खरात, गौरव किरण खरात, शिवराज मनोहर कांगुणे, पृथ्वीराज रवींद्र खरात, सक्षम नवनाथ खरात ही पाच शाळकरी मुलं दुपारच्या सुमारास शेततळ्यात पोहण्यासाठी गेली होती. यातील तिघेजण पाण्यात पोहत असताना बुडू लागले. त्यांना वाचवण्यासाठी उर्वरित दोघे जण शेततळ्यात उतरले, परंतु या पाचही जणांना पोहता येत नसल्याने तसेच पाण्याचा अंदाज न आल्याने ते खोल पाण्यात बुडू लागले. परंतु देव बलवत्तर म्हणून नेमकं याच वेळी इनामगावचे उपसरपंच सूरज मचाले हे योगायोगाने बोरवेलची मोटार बंद करण्यासाठी आले होते. त्यावेळी ही पाचही शाळकरी मुलं पाण्यात बुडत असल्याचं त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी क्षणाचाही विलंब न करता लगेच त्या मुलांच्या दिशेने धाव घेतली आणि शेततळ्यात बुडणाऱ्या पाचही शाळकरी मुलांना वाचवत जीवदान दिले.